जय हरी, राम राम, नमस्कार. मी गोविंद हौसाजी सोनटक्के, राहणार ईकळी माळ, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. मित्र हो, गेल्या आजची तारीख म्हणजे 31/8 पाहू शकता, 31/8/2025 या रोजी मी माझ्या शेतामध्ये आलेलो आहे. खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, भरपूर पाणी आलं आणि मी आज येण्याचं कारण शेतामध्ये लगातार 27, 28, 29 आणि आज 31, 4 दिवस पाणी हे शेतामध्ये होतं, येता आलं नाही. म्हणून पाणी उतरल्यामुळे मी आज लोकेशन चालू आहे म्हणून मी माझ्या शेतामध्ये आलो. मित्र हो, खरं तर आम्हाला एवढे संकट भारी आहे की हे बॅकवॉटरमुळं आमच्या बळेगाव बंधारा असो, बाबळी असो किंवा विष्णुपुरीचं पाणी, हे पाणी आल्यामुळं ह्या बॅकवॉटरमुळं आमची जमीन अक्षरशः 4-4 दिवस पाण्याखाली असते. बघू शकता तुम्ही, पीक दाखवा इकडे. तर अशा पद्धतीचं आमचं पोझिशन आहे. एकही दाट उभे नाही, एकदम नासून गेलेलं आहे. तरी हे शासनाला कुठंतरी निर्देश यावं, हे कळावं म्हणून मी व्हिडिओ करतोय. नाईलाज आहे, पाण्यामध्ये मला येता आलं नाही आहे म्हणून मी आज आलोय. तुम्हाला तारीख दाखवलं, 31/8/2025 रोजी मी माझ्या शेतामध्ये आहे. तरी आमदार आमचे राजेश पवार असतील, अजून कोणते कार्यकर्ते असतील, आमचे चव्हाण,
शेती विभागाचे
काय नाव त्यांचं, रवींद्र पाटील चव्हाण खासदार, त्यांना पण मी विनंती करतो. आमचे तहसीलदार, आमचे कलेक्टर साहेब यांना पण विनंती करतो की आमचं दुःख या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोची करावं. आमचं म्हणणं एकच आहे, या ठिकाणी गट नंबर माझा 130 आहे, परंतु या ठिकाणी कुंटूर असो, सांगवी असो किंवा वाडी असो आणि ईकळी माळ असो, ह्या 4-5 गावामध्ये बॅकवॉटरमुळं जमीन अतिशय नुकसान होत आहे. आमचं म्हणणं एकच आहे की हे बॅकवॉटरमुळं चल्यामुळं हे जमीन आमची तुम्ही पूर्ण मावजा देऊन तुम्ही हे जमीन शासन ठरवून घ्यावं आणि आम्हाला कुठंतरी जगण्यापुरतं द्यावं. कारण या ठिकाणी जर व्यथा पाहिली तर जगण्याचं असं काही आमचं चिन्ह राहिलेलं नाही.
किती वर्षापासून बुडालं?
आज सातत्याने 5 वर्षाची हे पोझिशन आहे. खरीप पीक आम्हाला अजून पाहायला मिळालं आहे आज 5 वर्षापासून झालं. मग जगावं कसं हे कठीण आहे. तरी हे व्हिडिओ करण्याचं एकच माध्यम आहे. तुम्ही म्हणशाल पाण्यामध्ये करायला पाहिजे होतं, तरी आम्ही नोट कॅमेऱ्यामध्ये कालेलं आहे, येता आलं नाही, नाईलाज आहे म्हणून आज मी या माझ्या शेतामध्ये आज आलेलो आहे. हो, तरी या ठिकाणी पाणी कमीत कमी 20 फूट असते, 20 ते 30 फूट हे पाणी या ठिकाणी असतं. तरी माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की हे जे व्हिडिओ आहे ज्या शेअर केल्याच्या नंतर विविध माध्यमातून हा व्हिडिओ आमच्या मुख्यमंत्र्यापर्यंत जावं असं माझी विनंती आहे. नमस्कार.